विदर्भाच्या सुपुत्राला मिळाला बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्यत्वाचा मान बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाचे मुंबई येथील कार्यालयामध्ये बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या सदस्यपदाकरिता आज दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणूक पार पडली त्यामध्ये विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या तालुक्याच्या ठिकाणी वकिली करणारे प्रख्यात विधिज्ञ ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांची अविरोध निवड करण्यात आली बार काउन्सिल ऑफ इंडिया ही विधीज्ञांची देशातील सर्वोच्च वैधानिक संस्था आहे या संस्थेवर भारतातील सर्व राज्यामधून एक एक प्रतिनिधी निवडला जातो महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्याच्या प्रतिनिधी बार काउन्सिल ऑफ इंडियावर पाठविला जातो त्याप्रमाणे सदर प्रतिनिधीची निवड करण्यासंदर्भात बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांच्या निर्वाचित पंचवीस सदस्यांमधून निवडणुकीद्वारे केली जाते आशिष पंजाबराव देशमुख यांनी या पदासाठी नामांकन अर्ज सादर केला त्या अर्जास सूचक म्हणून पुण्यातील प्रख्यात विधिज्ञ हर्षद निंबाळकर व अनुमोदक म्हणून ठाण्यातील प्रख्यात विधिज्ञ गजानन चव्हाण यांनी स्वाक्षरी केली ऍडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांचा केवळ एकमेव अर्ज आल्यामुळे निवडणूक अधिकारी श्रीमंतो सेन व सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रवीण रणपिसे यांनी त्यांची अविरोध निवड झाल्याबाबतची घोषणा करून त्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध केली बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या इतिहासामध्ये तालुक्याच्या ठिकाणी काम करणाऱ्या वकिलाची अॅडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांच्या रूपाने पहिल्यांदाच निवड झाली तसेच विदर्भाला सुद्धा हा मान पहिल्यांदाच प्राप्त झाला आशिष देशमुख यांच्या निवडीमुळे महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील वकिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे ॲडव्होकेट आशिष पंजाबरा देशमुख हे महाराष्ट्र आणि गोवा राज्य मिळवून सर्वाधिक मते मिळवून पहिल्या क्रमांकावर सन दोन हजार एकोणीस साली सदस्य म्हणून निवडून आले हे विशेष